नमस्कार, PERFECT R L डीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हरभऱ्याच्या डाळीचं पुरण बनवणार आहोत. त्यासाठी मी तर डब्यामध्ये एक ग्लास हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ डाळ निवडून घेतलेली आहे. आता ही डाळ आपण धुवून घेऊ. डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून झाली की यामध्ये आपण एक ग्लास डाळ घेतलेली आहे, त्यासाठी तीन ग्लास पाणी टाकणार आहोत. त्याच ग्लासने आपल्याला तीन ग्लास पाणी टाकायचं आहे. तीन ग्लास पाणी टाकल्यामुळे काय होईल, आपल्याला आमटीसाठी थोडंसं येळवणीसुद्धा ठेवता येईल. तर इथे मी कुकरमध्ये डाळ टाकून तीन ग्लास पाणी टाकून कुकर ठेवलेला आहे. तर कुकरच्या तीन शिट्ट्यामध्ये हे पुरण शिजवलं जातं. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी आपली डाळ शिजलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. आणि डाळ आपल्याला पुरणाची जी चाळणी असते ना त्यामध्ये अशा प्रकारे वाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी सगळी डाळ वाटून घेतलेली आहे. पाहू शकता छान अशी मऊसुद्धा झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. एक ग्लास डाळीसाठी मी अर्धा ग्लास गूळ आणि पाव ग्लास साखर टाकलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर जास्त गोड लागत असेल तर गूळ तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता. गूळ आणि साखर टाकून झालं की मिक्स करून घेऊ. पातेलं मी गॅसवर ठेवलेलं आहे. तर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. साखर आणि गूळ विरेपर्यंत आपल्याला सारखं हे हलवत राहायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता साखर आणि गूळ आपला विरघळलेला आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर तुम्ही पुरण पाहू शकता अशा प्रकारे तयार झालेलं आहे. तर इथे पाहू शकता पुरण आपलं छान असं तयार झालेलं आहे, मऊ शिजलेलं आहे, खूप छान झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला एक पोळीसुद्धा भाजून दाखवते. तर इथे मी एक पोळी तयार करून घेतलेली आहे. खूप छान अशी आपली पोळी तयार झालेली आहे. आवडीनुसार पोळीला तुम्ही तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. छान अशी आपली पोळी टम फुगलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटद्वारे कळवा की पोळी कशी बनली आहे ती. इथे तुम्ही कलर पाहू शकता, खूप छान आलेला आहे. चला तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.